श्री सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. श्री क्षेत्र शाहूनगर लिंगनूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील श्री गुरुदेव दत्त सेवाधाम ट्रस्ट, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शाहूनगर लिंगनूर ट्रस्ट यांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त श्री गुरुमाऊली कृष्णा डोणे महाराज व चिरंजीव राजवीर कृष्णा डोणे यांचा भाकणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. ही भाकणूक कशा प्रकारे असते हे सर्वांना कळावं यासाठी प्रसिद्ध करत आहोत.
काढावं काढावं पोती पुराण काढावं, वाचून दाखवावं, भर सभेत बोलव. खोटं तू बोलशील, सिद्ध खरं मी करीन, सादर राहीन. चालवीन चालवीन डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन. मेघयान माळा माझ्या आकाशाच्या फळा, अमृताच्या धारा, मेघ उदंड आहे. बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड. मेघाच्या पोटी आजार आहे, पीक पाण्यावर, द्रोणागिरी डोंगरावर, देव एका पायावर उभा राहिलाय. दुनिया न्याहाळू लागलाय, त्याच्या माघ अंधार मोर अंधार पडला. या कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. 9 दिन नम 7 दिन भोम बरोबर हाय. आदमापूरचा आगात मोठा हाय, मोठा जगात झेंडा मिरवल. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला. कांबळाच्या खोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा महिमा जगात वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालल. आदमापूरच्या पुजारी मानकऱ्यांना माझा आशीर्वाद हाय. आदमापूरच्या छबिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. गारानं घालल कोरोना व्हायरस माझ्या पायाशी घेईन, त्याचा गाडाप करीन. 33 कोटी देवांचं दरबार बंद पडल्यात, खडकाचा दरबार उघडा आहे, चालू राहील. ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करावा. पिंजऱ्यातला रागू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, तिसरा मोगरा राजी बसेल, राज्य करील.
तांबडी रास मध्यम, काळी रास सुफळ, मूग, कडधान्य, तूर, सोयाबीन उदंड पिकल. डाळीचा भाव तेजीत राहील. पांढरं धान्य उदंड पिकल. गोरगरिबाला पुरावा करल. 1.5 महिन्याचं धान्य इथून पुढं पिकल. तांबडी कळी मध्यम पिकल. ताजव्यातून जोखल. धान्य दारात वैरण कोणात, वैरण सोन्याची होईल, सांभाळून रहा. ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. गव्हाची पेंडी मध्यम पिकल. बांधा आड बांध, शिवा आड शिव. धान्याची व वैरणीची इथून पुढे किंमत वाढत राहील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. विजेअभावी जनजीवन विस्कळीत होईल. दिवसा ढवळ्या डाके दरोडे पडतील, लुटालूट होईल. सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील. सीमा भागात मोठा गोंधळ माजल. निपाणी भागात अतिरेकी मोठा गोंधळ घालतील, जाळपोळ करतील. कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठं भगदाड पडल. कर्नाटक गावागावात, तालुका जिल्ह्यात राजकारणाला मोठी कलाटणी लागल. सत्तेसाठी भांडून खेळतील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील. कष्ट करून गुरंढोरं घेतील, उगानिगा करतील. उगानिगा करून दूध काढतील. दूध काढून डेअरीला घालतील. डेअरीचा मॅनेजर मलई खात राहील. गुरं राखणारा कर्जात राहील. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडल. शर्यतीतला बसवा तुम्हाला शाप देईल. दुधाचा भाव वाढत राहील. तुम्ही नेसाल जरीकाठी, आई बापाला 17 गाठी धडूत मिळतील. नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षांची मुलगी आई होईल. कानानं ऐकशिला, डोळ्यानं बघशिला. नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं या. धरणी माता दुभंगून जाईल. धरणी मातेतून भोंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोचल. जाती धर्म बाळांनो बिघडत जातील. जाती धर्मात वैरत्व वाढल. हाणामाऱ्या होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळं फूल उदंड पिकल, मोलानं विकल. पांढरं फूल मध्यम पिकल, जांभळं फूल उदंड पिकल. देवाधर्माला पुरावा करल. मराठा सैनिक मृत्यूला भिणार नाही, छातीची ढाल करल. पाकिस्तानी राष्ट्राशी लढत राहील. पाकिस्तान देशाचा चौथाई कोना ओसाड पडेल आणि भारताच्या ताब्यात येईल. भारत मातेचा तिथं जय जयकार चालल.
लुगडी घोंगडी कपडा लत्ता मनुष्याला काही दिवसांनी फुकाचा होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जग दुनियेत एक मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटाला एक मुलगा जन्माला येईल. हे मोरलं भविष्य हाय. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली मेंढक्याला जग दुनिया दाखवल. मेंढी माऊली मेंढक्याची सुखाची सावली होईल. मेंढीबाईला कलम करतील. मेंढीपासून एक वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढीचा भाव 1 लाखाच्या घरात खेळल. मेंढीच्या गळ्यात पुतळ्या.